जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महामहिम उपराष्ट्रपती जगदीपजी धनखड यांच्या शुभ हस्ते संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I येथे संविधान मंदिराचे आभासी पद्धतीने ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. कौशल्य विकास व नाविन्यता मंत्री मंगल प्रभातजी लोढा यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रात संविधान मंदिराची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रमात उपराष्ट्रपती जगदीपजी धनखड हे मुंबई येथे प्रत्यक्ष उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून केंद्रीय मंत्री रामदास आठवले, राज्यपाल के पी राधाकृष्णन हे उपस्थित होते. संविधान मंदिराच्या I T I Kalamsare Shirpur येथील उद्घाटन प्रसंगी शिरपूर येथील नगरसेवक पिंटूभाई शिरसाट, गणेश भाऊ सावळे, शिरपूरचे बौद्धाचार्य श्री प्रभुबुद्ध देवराम शिरसाट, तसेच सरपंच सौ सखुबाई मच्छिंद्र भिल, उपसरपंच सौ मंदाबाई राजधर माळी, ॲडव्होकेट शालिनी सोनवणे, तसेच I T I I M C समितीचे चेअरमन अंबालाल पवार हे उपस्थित होते.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.